कैलासवासी पार्वतीबाई लक्ष्मणराव कदम यांच्या स्मरणार्थ महिला कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महिलांमध्ये भारती मुसाळ आणि तुळशी पाथरे यांच्यामध्ये कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये भारती मुसाळ या विजयी झाल्या असून त्यांना महिला कुस्ती जिंकल्याबद्दल चषक आणि काही देणगी स्वरूपामध्ये बक्षीस देण्यात आलं. परमपूज्य कैलासवासी लक्ष्मणराव गोपाळ कदम यांच्या स्मरणार्थ पुरुष पहिलवान सोना जगदीश झाडे यांच्याविरुद्ध पहिलवान श्री दत्ता कळसकर यांच्यामध्ये लढत लढवण्यात आली. यामध्ये चिंचोली विरुद्ध नाशिकमधील ही लढत लढवण्यात आली. त्यामध्ये चिंचोलीचे पहिलवान विजयी झाले असून त्यांना चषक आणि 1500 रुपये हे बक्षीस देण्यात आलं. त्यामध्ये आखाड्याचे पूजन वाळू नवले, मनोज कुमार कदम, वामनराव झाडे, त्याचप्रमाणे काही कुस्तीप्रेमी हिरामण वाघ, पवार साहेब मरसाळे हे यावेळेस हजर होते. 20 रुपयापासून ते 2000पर्यंतच्या कुस्त्या यावेळेस लावण्यात आल्या होत्या. संदीप आहेर यांनी चांदीची गदा यासाठी रुपये 1001 ही देणगी दिली. शफीक शेख मनपा यांनी चांदीच्या गदेसाठी 1001 रुपये दिले. कुस्त्या मान्यवरांकडून लावण्यात आल्या आणि लहान गटांमध्ये कुस्त्यांची पहिलवान चिंचोलीचे भगूर, निफाड, Nashik, जेल रोड, ओढा, वडनेर, विहितगाव, जेतवननगर, मुंबई, इगतपुरी, विंचूरगवळी, लाखलगाव, दहिवट या ठिकाणाहून 7 ते 10 वाजेपर्यंत ही दंगल चालू होती. मान्यवरांच्या हस्ते यावेळेस कुस्ती स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आलं. Vedhnews साठी भूपेंद्र बारू, Nashik.